नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि न्यूझीलंडच्या पंतप्रधानांदरम्यान द्विपक्षीय चर्चेत महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. जम्मू काश्मीरच्या आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारतीय सैन्याकडून पाकच्या सहा चौक्या उद्ध्वस्त. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षातली यादवी कायम, मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी घेतली राज्यपालांची भेट. रांची इथल्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून न्यूझीलंडचा फलंदाजीचा निर्णय. आणि आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेत चीनचा दणदणीत पराभव करत भारतीय संघाचं उपांत्य फेरीतलं स्थान निश्चित. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान जॉन की यांच्यात नवी दिल्लीत झालेल्या द्विपक्षीय चर्चेत अनेक महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. अणु पुरवठादार गटात भारताला स्थान मिळावं या मागणीला न्यूझीलंडनं पाठिंबा दिल्याबद्दल भारतानं आभार व्यक्त केले. दहशतवाद आणि कट्टरतावाद याचा मुकाबला करण्यासाठी सुरक्षा आणि गुप्तचर सहकार्य वाढवण्यावर दोन्ही देशांनी सहमती दर्शवली असल्याचं या बैठकीनंतर दोन्ही पंतप्रधानांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. जॉन की यांच्याबरोबर व्यापार आणि शिक्षण क्षेत्रातील एक उच्चस्तरीय शिष्टमंडळही आहे. आज सकाळी त्यांचं राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. की यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांच्या समाधीला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. जॉन की राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचीही भेट घेणार आहेत. जम्मू काश्मीरच्या आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. गेल्या चोवीस तासात भारतीय जवानांनी पाकिस्तानच्या सहा चौक्या उद्ध्वस्त केल्या. संपूर्ण रात्रभर दोन्ही बाजूंकडून गोळीबार सुरू होता. सकाळी दहा वाजेपर्यंत हा गोळीबार सुरू असल्याचं सीमा सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. या गोळीबारात सीमा सुरक्षा दलाचा एक जवान जखमी झाल्याचं वृत्त आहे. सीमेवरच्या सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या असून लोकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आलं आहे.
उरीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात लष्कर ए तयबाचा सहभाग असल्याचं स्पष्ट झालं आहे. पाकिस्तानात काही भागात लावलेल्या फलकांवर अशा आशयाची माहिती देण्यात आल्याचं आढळून आलं. दरम्यान अमेरिकेचे भारतातील राजदूत रिचर्ड वर्मा यांनी उरी इथल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे. बहारीनच्या तीन दिवसीय यशस्वी दौऱ्यानंतर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आज मायदेशी परतले. या दौऱ्यात दहशतवादाचा सामना करण्यासाठी सक्रिय पावलं उचलण्यासंदर्भात भारत आणि बहारीन या उभय देशांमध्ये सहमती झाली. यासाठी एका संयुक्त समितीची स्थापना करण्यात आली आहे. या संयुक्त समितीची पहिली बैठक राजनाथ सिंग यांच्या या बहारीन दौऱ्यातच झाली. या दौऱ्यात राजनाथ सिंग यांनी बहारीनचे गृहमंत्री Sheikh Rashid bin Abdullah Al Khalifa यांच्यासह बहारीनचे राजा हमद बिन ईसा अल खलिफा यांच्याशी दहशतवादासह विविध मुद्द्यांवर चर्चा केली. मनोरंजन क्षेत्रात असलेल्या कौशल्य आणि गुणवत्तेच्या जोरावर भारत जगाचं नेतृत्व करेल अशी वेळ आली आहे, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत सीआयआयच्या वतीनं आयोजित बिग पिक्चर समिटमध्ये ते आज बोलत होते. हॉलिवूडमधल्या अनेक सिनेमांमध्ये ग्राफिक्स, स्पेशल इफेक्ट्स हे भारतीयांनी केले असून ही अभिमानाची गोष्ट आहे असं सांगत या क्षेत्रासाठी ही नांदी असल्याचं ते म्हणाले. मनोरंजन क्षेत्रातली सेन्सॉरशिप कमी करण्यासह पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी सरकारचं काम सुरू आहे असं राठोड यांनी यावेळी सांगितलं. ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजेच व्यापार सुलभतेच्या जागतिक बँकेच्या क्रमवारीत भारताचं स्थान केवळ एक अंकानं पुढे गेल्याविषयी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री निर्मला सीतारामन यांनी नाराजी व्यक्त केली आहे. केंद्र सरकार आणि सर्व राज्य सरकारं देशात उद्योगस्नेही वातावरण निर्माण व्हावं यासाठी अनेक प्रयत्न करत आहेत. आम्ही अनेक सुधारणाही केल्या असून त्याची अंमलबजावणीही सुरू झाली आहे. मात्र या कशाचंच प्रतिबिंब या क्रमवारीत आढळलं नाही असं सीतारामन यांनी नवी दिल्लीत बोलताना म्हटलं आहे. या क्रमवारीवर आपण टीका करत नसून त्यातून अधिक सुधारणा करण्याचा संदेश आपण घेतला असल्याचं त्या म्हणाल्या. भारतासारख्या मोठ्या देशात या सुधारणा प्रत्यक्षात दिसण्यासाठी वेळ लागेल, तसंच सुधारणांचा वेगही वाढवावा लागेल असं सीतारामन म्हणाल्या. जोपर्यंत उद्योगांपर्यंत या सुधारणांचे लाभ पोहोचत नाहीत तोपर्यंत त्यांचा प्रत्यक्ष उपयोग आपल्याला दिसणार नाही असंही त्या म्हणाल्या. जागतिक बँकेनं नुकत्याच जाहीर केलेल्या ईज ऑफ डुईंग बिझनेस क्रमवारीत भारत एकशे नव्वद देशांच्या क्रमवारीत एकशे तिसाव्या क्रमांकावर आहे. गेल्या वर्षी भारत या क्रमवारीत एकशे एकतिसाव्या क्रमांकावर होता.
कर्नाटकातल्या पोलाद खाण घोटाळा आणि लाचखोरी प्रकरणी माजी मुख्यमंत्री आणि भाजपा अध्यक्ष बी एस येदियुरप्पा आणि इतर बारा जणांची आज सीबीआयच्या विशेष न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. चाळीस कोटी रुपयांची लाच आणि भ्रष्टाचार केल्याचा आरोप येदियुरप्पा यांचे कुटुंबीय आणि जेएसडब्ल्यू स्टील कंपनीवर करण्यात आला होता. खाणीचं कंत्राट देताना लाचखोरी, फसवणूक, भ्रष्टाचार झाल्याचा आरोप कर्नाटकच्या लोकायुक्तांनी केला होता. या प्रकरणी येदियुरप्पा प्रमुख आरोपी तर त्यांची मुलं आणि जावई सह आरोपी होते. परीक्षा नसल्यामुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता ढासळत असल्याचं काही सर्वेक्षणानंतर समोर आलं आहे. त्यामुळे प्रत्येक इयत्तेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेण्याच्या दृष्टीनं शिक्षण हक्क कायद्यात आवश्यक बदल केले जातील, अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. जावडेकर यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण सल्लागार मंडळाची चौसष्टावी बैठक काल नवी दिल्लीत झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
Central government may bring in suitable amendment to the right to education which will give states freedom to review no detention policy. तो हम नो डिटेंशन के बारे में निर्णय करने का अधिकार राज्यों को देने की सिफारिश आज की बैठक ने केंद्र सरकार को की है.
समाजवादी पक्षाचे प्रमुख मुलायमसिंग यादव यांनी यादव कुटुंबात आणि पक्षात एकी असल्याचा दावा केला असला तरी समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह वाढतच चालला आहे. उत्तर प्रदेशच्या मंत्रिमंडळातले राज्यमंत्री पवन पांडे यांना आज पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांची भेट घेतली. त्यापूर्वी अखिलेश यादव यांच्या गटाचे राम गोपाल यादव यांनाही पक्षातून निलंबित करण्यात आलं होतं. तर मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी मुलायमसिंग गटाच्या चार मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली. अखिलेश यादव मुख्यमंत्री असल्याबद्दल कोणालाही आक्षेप नसून सध्या अखिलेश यादवच मुख्यमंत्री आहेत आणि राहतील, असं मुलायमसिंग यादव यांनी काल स्पष्ट केलं. आपला मुख्यमंत्री होण्याचा कोणताही विचार नाही. विधानसभा निवडणुकीनंतर बहुमताच्या जोरावर पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेता निवडण्यात येईल, असं ते म्हणाले. अमरसिंह यांना पक्षातून काढून टाकलं जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. उत्तर प्रदेशात होत असलेल्या मोठ्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भाजपानं समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पक्षावर टीका केली आहे. हे दोन्ही पक्ष उत्तर प्रदेशच्या मागासलेपणाला जबाबदार आहेत, असं भाजपानं म्हटलं आहे. एफ एम रेडिओ वाहिन्यांच्या दुसऱ्या टप्प्यातल्या लिलावाला आजपासून सुरुवात झाली आहे. या टप्प्यात ब्याण्णव शहरातल्या दोनशे सहासष्ट एफ एम वाहिन्यांचा लिलाव होणार आहे. यात एकोणसत्तर नवी शहरं तर आधीच्याच तेवीस शहरांचा समावेश आहे. या आधीच्या टप्प्यात जुलैमध्ये एकशे पस्तीस वाहिन्यांचा लिलाव झाला होता. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला होता. आजच्या लिलावालाही उत्तम प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली आहे. दुसऱ्या टप्प्यात लिलावातून अधिक महसूल मिळण्याची सरकारला अपेक्षा आहे.
देशाच्या काही भागात बर्ड फ्लूचा फैलाव झाल्यामुळे केंद्रीय आरोग्य सचिव सी के मिश्रा यांनी सर्व राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांना सुरक्षिततेचा इशारा दिला आहे. एका पत्राद्वारे त्यांनी या रोगाचा फैलाव रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय योजायला सांगितलं आहे. मृत किंवा आजारी पक्ष्यांना हाताळताना योग्य ती खबरदारी घेणं तसंच संपर्क झालाच तर तत्काळ औषधोपचार सुरू करण्याची सूचना केली आहे. दिल्ली, मध्यप्रदेश, ग्वाल्हेर आणि केरळमध्ये अलापुझा इथं पक्ष्यांना A H five N eight विषाणूची लागण झाल्याचं आढळून आलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणण्यानुसार मांजरांना या विषाणूंपासून कमी धोका असतो. राज्यात येत्या काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तरुण मतदारांची संख्या मोठी आहे. निवडणुकीचे उमेदवार तरुण आणि किमान पदवीधर असावेत अशी अपेक्षा चौऱ्याऐंशी टक्के तरुण मतदारांनी व्यक्त केल्याचं एका सर्वेक्षणात आढळून आलं आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या पुढाकारानं पुण्यातल्या Gokhale Institute of Politics and Economics या संस्थेनं हे सर्वेक्षण केलं आहे. यासाठी अठरा नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमधील मतदारांचं उमेदवार कसा असावा याबाबतचं मत जाणून घेण्यात आलं. उमेदवाराला विकास कामांचा अनुभव असावा, स्थानिक प्रश्नांची जाण असावी, महिला उमेदवारांनी स्वतंत्रपणे निर्णय घ्यावेत अशी अपेक्षा मतदारांनी व्यक्त केली. तसंच निवडणूक अधिकाऱ्यांनी राजकारणातील गुन्हेगारी दूर करण्यासाठी प्रयत्न करावेत असं मत बहुसंख्य मतदारांनी नोंदवलं आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर पर्यायी रस्ता बनवावा या मागणीसाठी आज सोलापुरात संभाजी आरमार संस्थेनं रास्ता रोको आंदोलन केलं. सोलापूर शहराजवळ असणाऱ्या मडकी वस्ती, वारद फार्म आदी भागात राहणाऱ्या हजारो नागरिकांना या महामार्गावरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. आतापर्यंत इथे रस्ते अपघातात बावीस लोकांचा बळी गेला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी पादचारी पूल किंवा सर्व्हिस रोड व्हावा अशी आंदोलनकर्त्यांची मागणी होती. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या आंदोलनामुळे वाहतुकीवर परिणाम झाल्याचं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. सोयाबीनला हमीभाव मिळण्यासाठी राज्यात नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात येणार आहे. कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी काल केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांच्याकडे दूरध्वनीवरून ही मागणी केली. त्याला केंद्रीय कृषीमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत तातडीनं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याचे निर्देश दिल्याची माहिती फुंडकर यांनी दिली. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी सोयाबीनला हमीभाव मिळत नसल्यानं त्रस्त झाले आहेत. ज्या भागात आधारभूत किमतीपेक्षा कमी भाव मिळत असेल त्या ठिकाणी ही खरेदी केंद्र सुरू करण्यात येणार आहेत.
यंदा उसाला प्रतिटन बत्तीसशे रुपयांची पहिली उचल विना कपात द्यावी अशी मागणी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. काल जयसिंगपूर इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पंधराव्या ऊस परिषदेत ते बोलत होते. ज्या कारखान्यांनी दोन हजार पंधरा सोळा सालची एफआरपीची रक्कम दिलेली नाही त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करावेत, शेतीसाठी स्वतंत्र अर्थसंकल्प सादर व्हावा, उसावरचा खरेदी कर माफ करावा, ऊस वाहतूकदार महासंघ स्थापन करून वाहतुकीचे दर निश्चित करावेत या मागण्यांचे ठराव या परिषदेत करण्यात आले. ऊस दराच्या बाबतीत येत्या पाच तारखेपर्यंत राज्य सरकारनं तोडगा काढावा असं आवाहन त्यांनी केलं.
आपल्या शेतामध्ये असणारी ऊसाची कांडी ही सोन्याची आहे आणि तिला सोन्याचाच भाव आपल्याला घ्यावा लागेल. आणि म्हणून भावानो, आपल्याला एक ठरवावं लागेल की या वर्षी तुटणाऱ्या ऊसाची पहिली उचल, एफ आर पी नव्हे, पहिली उचल विना कपात एक रकमे आम्ही मागणी करतोय तीन हजार दोनशे म्हणजे बत्तीसशे रुपये.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे लोकांना प्रवास करणं कठीण झालं आहे. त्यातच धुळीचं साम्राज्य पसरल्यामुळे लोकांच्या अडचणीत वाढ होत आहे. खड्डे बुजवण्यासाठी खडी आणि मातीचा वापर केला जातो आहे, तर काही ठिकाणी पेवर ब्लॉक्स बसवण्यात येत आहेत. हे काम अत्यंत मंदगतीनं सुरू असल्यानं वाहतुकीची कोंडीही अनेक ठिकाणी अनुभवायला येत आहे. अनेकांना श्वसनाचे, पाठीचे, मणक्याचे विकार झाल्याचं चित्र आहे. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातल्या तळाशेत गावात आढळून आलेलं कोरीव शिल्पकामांचे जिवंत दाखले जतन करण्याची मागणी अभ्यासकांकडून होत आहे. रायगड जिल्ह्यात इतिहास संशोधन करणाऱ्या कोकण इतिहास परिषदेनं सांगितल्यानुसार तळाशेत गावातल्या एका मंदिराच्या मुख्य दरवाजावर जुन्या दगडी मूर्ती बसवल्या असून त्याचाच आधार घेत बौद्ध मंदिराजवळच पुरातन हिंदू वस्तीचे अवशेष असल्याचं लक्षात आलं. तळाशेतमधल्या एका चिंचेच्या बुंध्याशी एका शिवमंदिराचे अवशेष आढळले. त्यात शैवशिल्प, मंदिर कमान, तुटलेला नंदी, क्षेत्रपाल आदींचा समावेश आहे. हे शिल्पकाम अकराव्या शतकातलं असून त्यावर आणखी अभ्यास झाल्यास नवा इतिहास समोर येईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे.
हा भाग पूर्वी मंदरज विषय या नावाने शिलाहारांच्या प्रशासकीय तो विभाग होता. हा एक जिल्ह्यासारखा पूर्वी भाग असायचा आणि यामध्ये त्याचं मुख्य केंद्रस्थान जे आहे ते हे तळेगाव असण्याची शक्यता आहे आणि हे माझ्या अभ्यासातून मी तसं सिद्धही केलेलं आहे. तर ह्या भागाचं सूक्ष्म स्तरावर उत्खनन होणं फार गरजेचं आहे आणि त्यातून ह्या भागावरती ह्याच्या ह्या भागातील प्राचीन इतिहासावरती त्याने उजेड पडेल आणि त्याचा तळेगावाचं ह्या भागामधलं असलेलं जे सहभाग आहे, त्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे ते सगळ्यांसमोर येईल.
सध्या सामाजिक वातावरण वेगवेगळ्या घटनांमुळे बिघडत आहे. अशा घटना आणि त्यामागच्या विविध कारणांची मीमांसा करणं आवश्यक असल्याचं मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या गवई गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी कोल्हापुरात व्यक्त केलं. या गटाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सामाजिक सलोखा परिषदेत ते बोलत होते. धर्माच्या झेंड्याआड दडून विघातक कृत्य करणाऱ्यांना शिक्षा व्हायला हवीच, पण त्यासाठी सामान्य जनतेनं कायदा हातात घेऊ नये असं आवाहन गवई यांनी यावेळी केलं. मुंबई शहरातल्या जवळपास एकशे चाळीस जुन्या आणि नवीन उद्यानांचा समावेश असलेल्या सचित्र पुस्तकाचं प्रकाशन मुंबईच्या महापौर स्नेहल अंबेकर यांच्या हस्ते काल झालं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जनसंपर्क विभागानं उद्यान विभागाच्या सहकार्यानं या पुस्तकाची निर्मिती केली आहे. मुंबईकरांना मोकळा श्वास घेण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेनं उद्यानं विकसित केली असून हे सचित्र पुस्तक म्हणजे महापालिकेच्या चांगल्या कामाचं फलित आहे असं महापौरांनी सांगितलं. औद्योगिक आणि व्यापारी दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या महानगरीत दररोज कामानिमित्त देशविदेशातून असंख्य लोक येत असतात. या पाहुणे मंडळींना तसंच मुंबईकर नागरिकांना हा अनमोल ठेवा माहिती व्हावा या दृष्टीनं बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनानं मुंबईतील उद्यानांचं चित्ररूपी पुस्तक प्रकाशित केलं. भारतीय शिक्षण पद्धती परीक्षाभिमुख आणि घोकंपट्टी स्वरूपाची आहे. मुलांच्या मनात डोक्यात विविध कल्पना असतात, मात्र त्यांना योग्य तसा वाव मिळत नाही. नवनिर्मितीतून प्रगतीच्या दिशेनं जायचं असेल तर शिक्षणात सर्जनशीलतेचा समावेश असावा. त्यामध्ये आपण काय योगदान देऊ शकतो याचा विचार प्रत्येकानं करायला हवा, असं प्रतिपादन ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर यांनी केलं. उचित माध्यम प्रकाशित संवाद सर्जनशील मनांशी या विज्ञान तंत्रज्ञान विशेषांकाचं प्रकाशन विद्यार्थी सहाय्यक समितीच्या आपटे वसतिगृहात डॉक्टर भटकर यांच्या हस्ते झालं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यार्थी सहाय्यक समितीचे कार्यकारी विश्वस्त प्रभाकर पाटील, संवाद सर्जनशील मनांशी याच्या संपादिका रेश्मा चोले, कार्यकारी संपादक जीवराज चोले आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्याला ज्या भाषेत ज्ञान ग्रहण करणं अधिक सोयीचं आहे त्या भाषेत ज्ञान घेतल्यास नवीन कल्पना समजू शकतील असंही भटकर म्हणाले. लाजून हासणे अन हासून ते पाहणे, मानसीचा चित्रकार तो, शूर आम्ही सरदार, केव्हा तरी पहाटे अशी अनेक अवीट गोडीची गाणी देणाऱ्या पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा आज जन्मदिवस. पंडित दीनानाथ मंगेशकरांचा सांगीतिक वारसा जन्मजात लाभलेल्या हृदयनाथांनी अनवट चालींची एकाहून एक सरस गाणी दिली. उस्ताद आमिर खान यांच्याबरोबरच हृदयनाथांनी इतरही गुरूंकडे संगीत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्यांची संगीत कारकीर्द सुरू झाली. संत ज्ञानेश्वरांच्या अभंगांना चाली देणं असो किंवा कोळी गीतं असोत, हृदयनाथांनी आपली एक वेगळीच छाप उमटवली. विविध पुरस्कारांबरोबरच त्यांना पद्मश्री पुरस्कारानंही गौरवण्यात आलं आहे. संत मीराबाई, कबीर, सूरदास यांच्याबरोबरच शांता शेळके, सुरेश भट, कुसुमाग्रज यांच्या कवितांना लावलेल्या चाली आजच्या पिढीतही लोकप्रिय आहेत.
अंत आता पाहू प्राण हा सर्वथा जाऊ पाहे नको देवराया.
साहित्य क्षेत्रातल्या प्रतिष्ठित अशा बुकर पुरस्कारासाठी यंदा पॉल बेट्टी यांच्या the sell out या कादंबरीची निवड झाली आहे. हा पुरस्कार मिळवणारे बेट्टी हे पहिलेच अमेरिकन लेखक आहेत. लॉस एंजलिसच्या उपनगरात वर्णभेद आणि गुलामीविरोधात संघर्ष करणाऱ्या एका तरुण नायकाची हृदयस्पर्शी कथा the sell out या कादंबरीत प्रभावीपणे मांडण्यात आली आहे. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती आता जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
भारत न्यूझीलंड यांच्यात रांची इथं सुरू असलेल्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. आजच्या सामन्यासाठी भारतीय संघात जलदगती गोलंदाज बुमराहच्या ऐवजी धवल कुलकर्णीला संधी देण्यात आली आहे, तर न्यूझीलंडच्या संघात वॉटलिंग, सोढी आणि डेव्हिस या खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. दोन एक गुणांनी आघाडीवर असलेला भारतीय संघ आजचा सामना जिंकून मालिकेत विजयी आघाडी मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहील. आपल्या मायभूमीत होणाऱ्या आजच्या सामन्यात कर्णधार महेंद्रसिंग धोनी चौकार आणि षटकारांची आतषबाजी करून चाहत्यांना दिवाळीची भेट देईल अशी अपेक्षा आहे. न्यूझीलंड विरुद्धच्या पाच एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला आजचा चौथा आणि पुढील पाचवाही सामना जिंकल्यास भारताला एकदिवसीय क्रमवारीतही अव्वल स्थान गाठण्याची संधी आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा न्यूझीलंडच्या एकोणीस षटकात एक बाद एकशे बारा धावा झाल्या होत्या. मलेशिया इथं सुरू असलेल्या आशियाई आंतरराष्ट्रीय चषक हॉकी स्पर्धेच्या पाचव्या आणि अंतिम राऊंड रॉबिन सामन्यात भारताचा मुकाबला यजमान मलेशियाशी आज होणार आहे. या स्पर्धेत भारत आणि मलेशियाच्या संघानं आतापर्यंत प्रत्येक सामन्यात विजय मिळवला आहे. भारतानं काल चीनला नऊ शून्य असं हरवून उपांत्य फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीचे सामने शनिवारी होणार आहेत, तर अंतिम सामना रविवारी होईल. हवामान. येत्या चोवीस तासात गोव्यासह राज्यभरात सगळीकडे हवामान कोरडं राहील असा अंदाज वेधशाळेनं व्यक्त केला आहे. यंदा राज्यात समाधानकारक पाऊस झाल्यानं दुष्काळानं होरपळलेल्या भागाला मोठा दिलासा मिळाला आहे. यावर्षी सरासरीच्या पंच्याण्णव पूर्णांक आठ दशांश टक्के पाऊस झाल्यानं भूजल पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत न्यूझीलंडच्या पंतप्रधानांदरम्यान द्विपक्षीय चर्चेत महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या.
जम्मू काश्मीरच्या आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारतीय सैन्याकडून पाकच्या सहा चौक्या उद्ध्वस्त. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षातली यादवी कायम, मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी घेतली राज्यपालांची भेट. रांची इथल्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून न्यूझीलंडचा फलंदाजीचा निर्णय. आणि आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेत चीनचा दणदणीत पराभव करत भारतीय संघाचं उपांत्य फेरीतलं स्थान निश्चित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.